नमस्कार मित्रांनो, PRO SHAKTI AGRO FARMच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या फार्मवरती जो दहा बाय दहाचा पाण्याचा खड्डा बनवला होता, तर याच्यापासून उन्हाळ्यामध्ये आपल्या बदकांना जो फायदा होतो हा ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या फार्मवरती जवळपास शंभरच्या आसपास बदक आहेत आणि म्हणजे याच्यामध्ये राजहंस आणि मस्कवी बदक मिक्स आहेत, व्हाईट पेकिंगही आहेत. तर इथं तुम्ही समोर पाहत आहे की आता सध्या फार्मचं टेम्परेचर जवळपास चव्वेचाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास आहे आणि अशा वातावरणामध्ये बदकांना बाहेर पाण्याची खूप गरज असते. तर ते याच्यापासून त्यांना डिहायड्रेट होण्यापासून वाचवतात. वारंवार त्यांना पिण्यासाठी पाणी लागतं, पिण्यासाठी आपण यांना बाहेर पाण्याची सोय केलेली आहे आणि त्याचबरोबर फार्ममध्ये त्यांना पोहण्यासाठीही पाणी इथं अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तर बदक पालन किंवा राजहंस पालन करताना पाण्याचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण पाण्याची व्यवस्था केली किंवा थोडंफार छोटासाही हौद यांना पाण्यासाठी केला तर बदकांचं नियोजन चांगल्या पद्धतीने होते, पक्ष्यांची मर होत नाही आणि उन्हाळ्यापासून त्यांचं संरक्षण होतं. तर कुठल्याही बदकाची व्हरायटी जर आपण करत असेल तर त्यांना ब्रीडिंगसाठी किंवा त्यांच्या प्रजनन कालावधीत अंडी घालण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. ती त्याचं मीटिंग वगैरे पाण्यामध्येच होतं आणि त्यानंतर ते अंडी घालायला सुरुवात करतात. थोडंसं पाणी आपण त्यांच्यासाठी असं पॉन्ड किंवा छोटंसं हौद बनवलं तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं नियोजन होतं. तर बदकांच्या नाकावरती एक चिकट असा पदार्थ कंटिन्युअसली वाहत असतो, तर ते त्याच्यापासून तो क्लीन करण्यासाठी बदकं प्रत्येक अर्ध्या पाऊण तासाला किंवा दहा ते वीस मिनिटाला पाण्यामध्ये जातात. तर त्याच्यासाठी हे पाणी असणं खूप आवश्यक आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या इंस्टाग्राम पेजलाही सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद.